अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग पाटील यांच्या हस्ते पडोळे कलर एजन्सीचा शुभारंभ. मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आंतरवली सराटी येथे सरपंच पांडुरंग तारक पाटील व युवा उद्योजक अनिल तारक पाटील यांच्या हस्ते वसमत शहरातील पडोळे कलर एजन्सीचा शुभारंभ करण्यात आला. निळकंठ पंढरीनाथ पडोळे पाटील यांचे वसमत शहरात मातोश्री कन्स्ट्रक्शन, हरी ओम कृषी केंद्र, न्यू पडोळे ट्रेडर्स प्रतिष्ठाने आहेत. त्यात आता नव्याने पडोळे कलर एजन्सीची भर पडली आहे. शनिवारी दुपारी 2 वाजता अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारक पाटील यांच्या हस्ते एजन्सीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शहर व परिसरातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेटी देऊन पडोळे परिवाराला शुभेच्छा दिल्या. दिवाळीच्या तोंडावर शहरात कलर एजन्सीची भर पडल्याने नागरिकांची सोय झाली आहे.
माझ्या दुकानाच्या ओपनिंगसाठी आलेले पडोळे कलर एजन्सी या ठिकाणी आल्याबद्दल सरपंच श्री पांडुरंगजी तारक यांचे आमच्या सगळ्या पडोळे परिवारातर्फे मी अभिनंदन करतो आणि त्यांचं असंच आम्हाला मोलाचं मार्गदर्शन नेहमी लाभत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पण सांगतो, वेळोवेळी मला मार्गदर्शन करत राहा. आपल्या दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी अंतरवाली सराटी येथील सर्व ग्रामपंचायत सदस्यापासून ग्रामपंचायतचे त्यांची जी टीम आहे, अंतरवाली सराटी सरपंचाच्या अंडरखाली जे काम करणारे आहेत, सोबती जे आहेत, ते सर्वजण आले होते.